नमस्कार कॅमेरामध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे से मुख्य नेते एकनाथ शिंदे हे निवासस्थानाहून निघालेले आहेत आणि ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे माध्यमांशी काय संवाद साधणार ते पाहण्यात महत्वाचं करणार आहे एक मिनिट बाहेर

म्हणजे भगवा दहशतवाद भगवाद आतंकवाद असं जे काही त्यांनी आरोप केले त्या आरोपावर अशा प्रकारच्या घटना शिक्कामोर्तब करणाऱ्या घडतात कारण यापूर्वी देखील एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरने आ, या मालेगाव सर सरसंघचालक माननीय सर सरसंघचालक माननीय मोहन भागवत साहेबांचं नाव देखील घ्या अशा प्रकारचं टॉर्चरिंग केलं होतं अशा प्रकारचं स्टेटमेंट एका रिटायर्ड पोलिस ऑफिसरने देणं ही तर मोठी दुर्दैवी बाब आहे आणि त्याचबरोबर आज साधनी आजरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं नाव त्यामध्ये घ्यावं यासाठी त्यांना टॉर्चरिंग केलं आणि त्यांची हाल केले त्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास दिला अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे ते तर अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे कारण खऱ्या अर्थाने तत्कालीन यु पी ए सरकार काँग्रेस सरकार ही काँग्रेसची नीती आहे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये हिंदुत्वाचा अपमान करणं भगव्याचा अपमान करणं फक्त मतांच्या राजनीतीसाठी मतांच्या राजकारणासाठी कुठल्या फराला ते जाऊ शकतात याचं हे दृष्टीपर्यंत उदाहरण आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या तत्कालीन जे राज्यकर्ते होते ते म्हणत होते की आतंकवाद आणि दहशतवादाला कुठलाही रंग नसतो कुठलाही धर्म नसतो पण याच लोकांनी सांगितलं की हा भगवा आतंकवाद आहे भगवा दहशतवाद आहे आणि त्यामध्ये जे हिंदुत्ववादी लिडर होते त्या लिडर लोकांना जबरदस्ती या पुण्यामध्ये बोवण्यासाठी अटक करण्यासाठी जो दबाव निर्माण केला तपास यंत्रणांवर हे अतिशय दुर्दैवी आहे खरं म्हणजे ज्या लोकांनी अशा प्रकारचा दबाव निर्माण केला खोट्या केसेसमध्ये या बॉम्ब्लास्टमध्ये ज्यांचं नाव टाकण्याचा ज्यांचं म्हणजे आदरणीय मोहन भागवत साहेब असतील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील हे कट्टर देशभक्त आहेत राष्ट्रभक्त आहेत या देशाला पुढे नेणारे लोक आहेत अशा व्यक्तिमत्वांवर आरोप करून खऱ्या अर्थाने भगवा दहशतवाद सिद्ध करण्याचा मनसुबा कारस्थान षडयंत्र तत्कालीन सरकारने रचलं होतं काँग्रेस सरकारने फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी आणि म्हणून या लोकांनी तर पहिली तर तमाम हिंदू धर्माची हिंदुत्वाची माफी मागितली पाहिजे आणि मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचं दुर्दैवी राजकारण कधी झालं नव्हतं आणि म्हणून या ज्या लोकांनी या तपास यंत्रणेवर दबाव टाकला त्यांची चौकशी झाली पाहिजे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे त्यांची नार्कोटेज झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे त्यांचे खरे चेहरे त्यांचा बुरखा जो आहे तो या जनतेसमोर फाटला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचे खरे चेहरे या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर देशातल्या जनतेसमोर आले पाहिजे हेच मला या ठिकाणी माझी ठाकूर ठाकूर सावरकरांचा ठाकूर यांनी ज्याप्रमाणे हे वक्तव्य केलेलं आहे त्याचप्रमाणे भगवा दहशतवाद ज्याप्रमाणे काँग्रेसने सांगितलं होता तर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील म्हटलेलं आहे की सनातन टेरर हिंदू टेरर आणि राहुल गांधी देखील सावरकरांचा अपमान केला होता माफी मागितली नव्हती खरं म्हणजे हे काँग्रेसची नीती आहे काँग्रेसची मानसिकता हीच आहे की ज्यावेळेस झालेले बॉम्बस्फोट मुंबईमध्ये मा दे, महाराष्ट्रामध्ये मा दे, देशभरामध्ये दे। त्याहून लोकांचं लक्ष विचलित करायचं डायव्हर्ट करायचं जे प्लॅनिंग आणि नियोजन होतं हे कारस्थान होतं हे षडयंत्र होतं आणि म्हणूनच त्या भगव्या दहशतवाद आणि आतंकवादाला खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब करण्यासाठी हिंदुत्ववादी जे मोठे नेते म्हणजे मोहन भागवतजी आदरणीय मोदी नरेंद्र मोदीजी यांची नावं घेऊन त्यांना सिद्ध करायचं होतं की खऱ्या अर्थाने हा भगवा दहशतवाद आहे परंतु या ठिकाणी त्यांचं षडयंत्र त्यांचं कारस्थान हाणून पाडलं गेलं आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या प्रज्ञासिंग साधू प्रज्ञासिंग आणि हे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने जे काय आज स्टेटमेंट ते करत आहेत जे त्यांनी आरोप केलेत त्या आरोपाची शहानिशा झाली पाहिजे त्याची चौकशी झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे खऱ्या अर्थाने खरा चेहरा जो आहे काँग्रेसचा युपीए सरकारचा तत्कालीन राज्यकर्त्यांचा हा जनतेसमोर आला पाहिजे सर पृथ्वीराज चव्हाण यांच्या युवा युवासेनेकडून आंदोलन करून, करून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे मात्र ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही खरं म्हणजे निषेध त्यांचा करावा तेवढा काय आहे कारण हिंदुत्व हिंदू धर्म सनातन धर्म कुणावरही कधीही अन्याय करत नाही तो सहिष्णू आहे सहन करणारा आहे आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचा आणि सनातन धर्माचा अपमान आहे याची किंमत त्यांना चुकवावी लागेल आणि खऱ्या अर्थाने तमाम जे सनातन हिंदू धर्म आणि हिंदुत्ववादी या जे वक्तव्य केलेलं आहे या वक्तव्य करणाऱ्यांना त्यांची किंमत मोजावी लागेल आणि सावर आणि आज ज्या या हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणणारे कुठे गेले काही ब्र ही काढला नाही त्यांनी एवढ्या मोठ्या घटनेवर एकही ब्र न काढणं हे कसलं हिंदुत्व आहे आणि म्हणून हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व जे आहे ते आम्ही पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे हिंदुत्वावर भगव्यावर आरोप होतील त्याच्या वेळेस जे आरोप करतील जे प्रयत्न करतील त्यांना त्याची किंमत हिंदुत्वाची उभाटाने कारण राहुल गांधीने सावरकरांचा अपमान राहुल गांधी नेहमी सावरकरांचा अपमान करतात हिंदुत्वाचा अपमान करतात आता या ठिकाणी ऑपरेशन सिंधूरचाही अपमान केला प्रधानमंत्र्यांचा अपमान केला ज्या पाकिस्तानला धडा शिकवला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने जैसे को तैसा गीडचा जेव्हा पत्तरशे याच्यात पण त्यांना पोटदुखी आली सैनिक किती ड्रोन किती पडले मिसाईल किती पडले किती फुकट गेले याचा विचारताय तुम्ही बॉम्बस्फोटमध्ये किती बळी गेले किती सेनेचे जवान यामध्ये शहीद झाले याचा हिशोब विचारत नाही याचा विचार हिशोब विचारण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही आणि म्हणून राहुल गांधी नेहमी सावरकरांचा अपमान करतात आणि हा हे त्यांचे सहयोगी उभाटा असतील इतर जे कोणी असतील हे सहन करतात निमुठपणे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात हे कसलं हिंदुत्व याचाही जनता नक्की विचार केल्याशिवाय राहणार नाही सोयीचं हिंदुत्व घ्यायचं मतांसाठी हिंदुत्व घ्यायचं मतांच्या लाचारीसाठी हिंदुत्व धरायचं सोडायचं हा एक जे काय आज सगळं जनतेसमोर त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे आणि जनता सुज्ञ आहे ये पब्लिक है सब जानती है योग्य वेणी जानना योग्य उत्तर महाराष्ट्र है की सगड़े एक का आरोप किया है की मालेगाव ब्लास्ट में इससे पहले भी जो ब्लास्ट हुआ इसके बारे में ये भगवा दहशतवाद है भगवा आतंकवाद है ऐसा स्वरूप देने का काम तत्कालीन यूपीए और कांग्रेस सरकार ने किया ये हिंदुओं का अपमान है ये भगवे का अपमान है इसलिए उन्होंने पहले तो हिंदुत्व की जाहिर माफी मांगनी चाहिए और दूसरी बात उसके बाद एक रिटायर्ड पुलिस ऑफिसर कहता है कि सर चालक मोहन भागवत जी को भी अरेस्ट किया जाए इस केस में उनको फंसाया जाए उन केस में उनका इन्वॉल्व करना चाहिए ऐसे क्यों किया उन्होंने क्योंकि इस पर ये भगवा आतंकवाद और भगवा दहशतवादा मोर्तव करना चाहते थे वो और इसलिए हिंदुत्व के बड़े लीडर इस केस में जोर जबरदस्ती से उनकी इन्वॉल्वमेंट करने की कोशिश और अभी अभी आज भी हमारे साधवी प्रज्ञा सिंह जी ने कहा है कि आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी का भी नाम उन्होंने लेने के लिए इस केस में आ, उनका उनकी इन्वॉल्वमेंट दिखाने के लिए उनको टॉर्चर किया गया ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बात है ये बहुत ही निंदाजनक बात है क्या ऐसे वोटों की राजनीति के लिए इतने इतनी घिनौनी हरकत कोई कर सकता है इतनी निचले स्तर पर कोई जा सकता है इतने निचले स्तर पर राजनीति कोई कर सकता है ये बड़ा नमूना ये कांग्रेस ने यूपीए ने दिखाया है और इसलिए इसका जिसकी कड़ी निंदा जितनी करे उतनी कम है इसलिए मैं यही कहूंगा कि ये तो मोहन जी भागवत जी हो हमारे प्रधानमंत्री मोदी जी हो ये देश को आगे बढ़ा रहे देश को देश का उत्कर्ष कर रहे दे, देश का विकास कर रहे कट्टर देशभक्त है ये राष्ट्र भक्त है और उनके देशभक्ति पर क्वेश्चन मार्क लगाना सवाल खड़ा करना ये तो देश द्रोह है ये पाकिस्तान की बोली बोल रहे हैं ऑपरेशन सिंदूर का भी इन्होंने विरोध किया ऑपरेशन सिंदूर का भी मजाक बनाया ये राहुल गांधी हमेशा ये पाकिस्तान की बोली बोलता है पाकिस्तान में उनको बहुत उनका नाम होता है राहुल गांधी ऐसे नमूने दिखाते एग्जाम्पल दिखाते देखो राहुल गांधी ने ऐसा बयान दिया ये क्या उचित है ये कौन सा देश प्रेम है ये तो पाकिस्तान प्रेम है और इसलिए मैं कहूंगा जिन्होंने ये तपास यंत्रणा जो है इन्वेस्टिगेशन जो कर रहे थे उनको उनके ऊपर जो राजनेताओं ने राज्यकर्ताओं ने दबाव डाला उनकी इंक्वायरी होनी चाहिए जांच होनी चाहिए उनकी घर को टेस्ट होनी चाहिए उनके ऊपर कड़ी कार्रवाई होनी चाहिए।, चाहिए।, सर, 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 चाहिए सर जिस में अभी तक कुछ भी जो हिंदुत्व छोड़ दिया है हिंदुत्व अभी कभी पकड़ने का कभी छोड़ने का ये वोटो की राजनीति कर रहे हैं और ये पब्लिक है सब जानती है आज इतनी बड़ा घटना बड़ी घटना होने के बावजूद जो कहते हैं हमने हिंदुत्व छोड़ा नहीं है वो कहा गए एक भी शब्द जवान से निकला है बाला साहेब ठाकरे जी का हिंदुत्व को हम आगे बढ़ा रहे और इसलिए मैं कहूंगा कि दूध का दूध पानी का पानी होना चाहिए और इनके सही चेहरे जनता के सामने देश के सामने आने चाहिए सर करारा जवाब मिलेगा इसका बिल्कुल करारा जवाब मिलेगा हिंदुत्व का अपमान करना भगवा अपमान करना और देश प्रेम का अपमान करना

आपण पाहिलं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे आणि ते त्यांच्या निवासस्थानाबाहेर आपण बघू शकतो

महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे से मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे कार्यकर्ते यावेळी त्यांना भेटीसाठी त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानाच्या बाहेर शुभदीप बंगल्याच्या बाहेर मध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि आता माध्यमांशी संवाद साधलेला आहे विविध राजकीय घेडांमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलेलं आहे आणि आता आपण बघू शकतो माध्यमांशी संवाद साधल्यानंतर पुढील नियोजित कार्यक्रमांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनेक कार्यकर्ते असतील अनेक नागरिक असतील त्यांचे अनेक कामं असेल किंबहुना रखडलेली कामं असेल याविषयी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आता सर्वांशी संवाद साधल्यानंतर पुढे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जात आहेत